मित्रांनो, पीक विमा कंपनीला झटका, शेतकऱ्यांच्या खात्यावर होणार मोठी रक्कम जमा. नमस्कार शेतकरी मित्रांनो, टेक मराठी ओंकार या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत. मागील वर्षाच्या खरीप हंगामामधील नुकसान भरपाईपोटी दोनशे चौऱ्याण्णव कोटी रुपये मिळण्याचा मार्ग आता सुकर झालेला आहे. जिल्हाधिकाऱ्यांनी वसुलीची कारवाई बडगदा उतरताच पीक विमा कंपनीने दोनशे बत्तीस कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्यास संमती दिलेली आहे. त्यामुळे जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दोन हजार बावीसच्या खरीप हंगामातील नुकसान भरपाई पोटी रखडलेली पीक विम्याची रक्कम अठ्ठावीस जानेवारीपर्यंत मिळण्याचा मार्ग खुला झालेला आहे. जिल्ह्यातील शेतकऱ्यांना खरीप दोन हजार बावीस या हंगामात झालेल्या नुकसान भरपाई पोटी दोनशे चौऱ्याण्णव कोटी आठ लाख रुपये विमा कंपन्यांना मिळणे अपेक्षित होते. यासाठी जिल्हास्तरीय आढावा बैठकीत वर्षभरापूर्वी तसेच आज देण्यात आले होते. जिल्हास्तरावर विभागीय तक्रार निवारण समितीच्या बैठकीतही ही रक्कम विमा कंपन्यांच्या खात्यातून जिल्हाधिकारी यांच्या खात्यात वळती करण्याचा निर्णय झालेला आहे. ऑगस्ट दोन हजार तेवीस साली राज्यस्तरीय तक्रार निवारण समितीच्या बैठकीनंतर विमा कंपनीने तात्काळ दोनशे चौऱ्याण्णव कोटी रुपयांचा पीक विमा जिल्हाधिकारी कार्यालयाच्या खात्यात वर्ग करण्याचे आदेश देण्यात आले होते. मात्र या तिन्ही टप्प्यावरील निर्णयाला भारतीय कृषी महाकंपनीने चक्क केराची टोपली दाखवली होती. विमा कंपनीकडून कोणताही प्रतिसाद मिळत नसल्याने तीन वेळा कारणे दाखवा नोटीस बजावण्यात आली होती. त्यालाही विमा कंपनीने प्रतिसाद दिला नाही. त्यामुळे एकोणतीस डिसेंबर रोजी खाते गोठवण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. विमा कंपनीने खाते गोठवण्याची कारवाई करण्यात आल्यानंतर पीक विमा कंपनीने ताळ्यावर आली. भारतीय कृषी विमा कंपनीचे उपव्यवस्थापक दिलीप डांगे, क्षेत्रीय व्यवस्थापक मच्छिंद्र सावंत यांनी सोमवार आठ जानेवारी रोजी जिल्हाधिकारी डॉक्टर सचिन ओंबासे यांची भेट घेतली. प्रस्तावित कारवाई परत घेण्याबाबत लेखी विनंती केली. वसुलीपोटी दावा करण्यात आलेल्या दोनशे चौऱ्याण्णव कोटीपैकी बारा कोटी रुपये वितरित करण्यात आलेले आहेत. विमा हप्त्यापोटी पन्नास कोटी रुपये अद्याप कंपनीस प्राप्त झालेले नाहीत. आता अठ्ठावीस जानेवारीपर्यंत दोनशे बत्तीस कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्यास विमा कंपनीने सहमती दर्शवण्यात आलेली आहे. पंचवीस जानेवारीपर्यंत दोनशे बत्तीस कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्याबाबत जिल्हाधिकाऱ्यांनी कंपनीला सूचना दिलेल्या आहेत. उर्वरित पन्नास कोटी काही कालावधीनंतर न जमा होणार असल्याचं काही मंडळातील शेतकऱ्यांच्या खात्यावर विमा रक्कम उशिरा जमा होईल याची नोंद घेण्यात यावी असेही जिल्हा प्रशासनाने कळवले आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.